WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिक्षकांचे परिश्रम, शाळांचे प्रशासन, नियोजन यामुळे आपण गुणवत्तेत आघाडीवर असून विद्यार्थी संख्येचा विभागनिहाय तौलनिक विचार करता कोल्हापूर विभाग महाराष्ट्रात अव्वल आहे. यावर्षीही तीच परंपरा कायम राहील अशी स्पष्टोक्ती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी दिली. पेठवडगाव येथील आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये आयोजित कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक सहविचार सभेत ते मार्गदर्शनपर बोलत होते. सुभाष चौगुले पुढे म्हणाले की कोल्हापूर विभागात कोल्हापूर, सांगली, सातारा हे तीन जिल्हे अंतर्भूत आहेत. कोकण विभाग अव्वल दिसत असला तरी विद्यार्थ्यांची संख्या आणि सातत्यपूर्ण गुणवत्तेचा चढता आलेख याची सरासरी लक्षात घेतली तर कोल्हापूर विभाग अग्रेसर आहे, यात शंका नाही. प्रत्येक कार्यशाळेत नव्याने अनुभूती मिळते, विद्यार्थी केंद्रित योजना समजतात, याकडे लक्ष वेधून त्यांनी मुख्याध्यापकांनी शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. चुकांची पुनरावृत्ती टाळून फेक न्यूज याबाबत पालकांची जाणीव जागृतीकडे लक्ष देण्याचे आवाहनही त्यांनी केले. याबरोबरच मुख्याध्यापकांना प्रशासकीय सूचना दिल्या. प्रारंभी सुभाष चौगुले, प्रशासन अधिकारी डी सी कुंभार, सहसचिव आकुर्डे, आर वाय पाटील, मिलिंद पांगेरेकर, रवींद्र मोरे, बाबा पाटील, खंडेराव जगदाळे, राहुल पवार आदी मान्यवरांच्या हस्ते रोपट्यास जलार्पण करून सहविचार सभेचे उद्घाटन झाले. आदर्श गुरुकुलचे संस्थापक प्राचार्य डी एस घुगरे आणि सौ घुगरे यांचा सत्कार सुभाष चौगुले आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. विभागीय मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी उपक्रमांचा, योजनांचा आढावा घेऊन गोषवारा सांगितला. त्याचबरोबर राज्य मंडळांचा विद्यार्थी अन्य बोर्डाप्रमाणेच गुणवत्ताधारक असतो असे सांगून यावर्षीच्या बोर्ड परीक्षेचे धोरण अधिक कडक असेल, गैरमार्ग अनुसरणाऱ्या शाळांची मान्यता रद्द होईल, अनुदान थांबवले जाईल यासारख्या धोरणाचा अवलंब करण्यात कुचराई करण्यात येणार नाही असे सुनावले. याबरोबरच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा आढावा घेतला. यावेळी उपक्रमशील शाळातील शशिकांत सावंत, विजय भोगम, धनाजी बेलेकर, संजय सौंदलगे, विलास परीट या मुख्याध्यापकांसह कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजारहून अधिक मुख्याध्यापक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.